नमस्कार मंडळी, आज आपला आहे हम्पीमधील पहिला दिवस. आता आपण भेट देणार आहोत विरूपाक्ष मंदिराला. हे मंदिर तुंगभद्रा नदीच्या काठावर असून या मंदिराला 7व्या शतकापासूनचा इतिहास आहे. शंकराचे एक रूप असलेले विरूपाक्षाला हे मंदिर समर्पित केले आहे. चला तर मग बघूया हे मंदिर आणि जाणून घेऊया इतिहास. 7व्या शतकातील हंपी या वैभवशाली राज्यात उभारले गेलेले विरूपाक्ष मंदिर हे भारतातील सर्वात जुने व दीर्घकाळ पूजा अर्चा होत राहिलेले मंदिर म्हणून ओळखले जाते. तुंगभद्रेच्या दक्षिण काठावरचे हे शिवमंदिर त्याच्या भव्यपणामुळे तसेच 9 मजली गोपुरामुळे जगभरात प्रसिद्ध आहे. गोपुरातून आत प्रवेश केल्यानंतर मुख्य बांधकाम दिसते. गाभाऱ्यात शिवलिंग आहे. विरूपाक्ष मंदिर हे धार्मिक दृष्टीने महत्त्वाचे आहेच, मात्र शिवपार्वतीच्या प्रेमाचे व त्यांच्या विवाहाचे देखील प्रतीक आहे. तर तुम्हीही या मंदिराला नक्की भेट द्या.